गणेश विसर्जन आणि पैगंबर जयंतीनिमित्त सदर बाजार पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आले.
शहरात शांततेत गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण पार पडावेत याकरता मंगळवारी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च मौलेली चौक, जगदंबा चौक, सात रस्ता, अश्विनी हॉस्पिटल, बेडर पूल परिसर अशा गर्दी आणि संवेदनशील भागातून काढण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेबाबत विश्वास निर्माण करणं, उत्सव काळात कोणताही अफवा, गोंधळ अथवा गैरप्रकारांना आळा घालणं हा मुख्य उद्देश होता. पोलिसांनी परिसरात पायी गस्त घालून नागरिकांशी संवाद साधला. शांतता, बंधुभाव आणि सामाजिक सलोखा राखून सण साजरा करा असं आवाहन करण्यात आलं.
या येणाऱ्या काळामध्ये सणोत्सवामध्ये कुठेही शांतता भंग होऊ नये यासाठी हा रूट मार्च केलेला आहे. तरी सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन करण्यात येते की आपणही पोलिसांना सहकार्य करावे आणि हे जे दोन्ही उत्सव आहे हे आपण शांततेत पार पाडावे.
यावेळी नागरिकांनी पोलिसांचं स्वागत करून सहकार्य करण्याची ग्वाही दिली. रूट मार्च दरम्यान परिसरात तैनात करण्यात आलेले अधिकारी आणि जवान सतर्क राहून पहारा देत होते.